मुंबईचा पाऊस म्हणजे प्रेम आणि प्रॉब्लेम एकत्रच. माझ्या इन्स्टा आणि यूट्यूब फॅमिलीला नमस्कार माझा. बरेच दिवसापासून मी रील्स अपलोड केले नाही, तर कारण हे आहे बघा, आमच्या किचनच्या वरच्या छतावरून पाणी गळतंय. रोज रोज साफ करून खरंच खूप कंटाळा आला. गोकुळाष्टमीपासून मुंबईत एवढा जोरदार पाऊस होता की बापरे. मुंबईच्या पावसात घर गळायला लागलं की खरंच त्रास होतो. आता त्यावर काहीतरी कायमचा उपाय करावा लागेल, नाहीतर हे असंच गळत राहील. आणि किचनवरती माझं पाकिटसुद्धा होतं, तर माझं पाकिटसुद्धा पूर्ण भिजलेलं आहे. त्याच्यामधले पैसे भिजले, परत काही डॉक्युमेंट्स होते, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि काही असे पेपर्स वगैरे, ते सर्व भिजून गेलेले आहेत. शेवटी आम्ही ठरवलं की व्हाईट सिमेंट लावून पाहूया, जर गळायचं थांबलं तर चांगलंच आहे. तर सर्वात आधी सिमेंट पाण्यात मिसळून पेस्ट तयार केली. एमसील सुद्धा लावलं होतं, पण पाणी काय गळायचं थांबच, कारण की पूर्ण ओलं झालेलं होतं. तर आता व्हाईट सिमेंट लावून बघूया.
अगोदर कधीच असं पाणी गळत नव्हतं, ही पहिलीच वेळ आहे की पाणी इकडनं गळत आहे. हे बघा, छोटंसं बेडूक सुद्धा आलेलं आहे घरात. पण खरं सांगायचं तर आमचं फक्त छत गळतंय, ते पण थोडंफार. आणि ज्या लोकांच्या घरी पाणी भरतं त्यांची परिस्थिती किती कठीण असेल ना. मुंबईचा पाऊस सुंदर आहे, पण अशा वेळी खूप त्रास पण देतो.